पुरा पॅकेट ह्याचं तीस रुपयाला आहे. एक बारा पीस तीस रुपयाला. मोटू पतलूची पाटी बॅग आहे आणि पुढे pichkari. आणि या दोनशे अडीचशेच्या सगळ्या बॅग आहेत. पिचकाऱ्या आहेत ना छोट्या पोरांसाठी खूपच आहेत, खूप म्हणजे खूप आहे. बघा पूर्ण इथे पिचकाऱ्यात पिचकाऱ्या आहेत. इथे colour किलोने भेटतात. ऑर्गॅनिक colour साठ रुपये. चष्मे में चष्मे से पाणी आता है. आणि प्रत्येक पिचकाऱ्यावरती ना तिथे असं प्लास्टिकवर तसा रेट लिहिलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता होळी जवळ आली आहे आणि आता होळीनिमित्त म्हणजे आता colour किंवा pichkari किंवा असे काही म्हणजे ज्या होळीला लागणाऱ्या वस्तू आहेत ना, तर तिथे market आहे masjidला, आपण तिथेच आलो आहे. तिकडे retail आणि wholesale market आहे, म्हणजे प्राईस पण स्वस्त असतील आणि सगळं काही. तर आता जेवढं शक्य होईल ना तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा या व्हिडिओमार्फत नक्की प्रयत्न करतो. हे बघा masjid स्टेशनचा हा मेन ब्रिज, इथे तिकीट काउंटर आहे आणि ह्याच्या वेस्ट साईडलाच इथून सगळी दुकानं सुरू आहेत. चला आता आपण एक एक दुकानात जाऊन बघूया. ते बघा फुगे आहेत, सुके colour, छोटे मोठ्या बॅग आहेत, ओले colour आहेत. त्याच्यानंतर इथे ऑर्गॅनिक colour आहेत आणि इथे छोट्या पोरांसाठी पिचकाऱ्या.
ठीक है, ये कितने का है?
तो तीस रुपये का आएगा.
हे बघा, हे एवढी मोठी पिशवी पन्नासवाले आहे, पन्नास. आणि याच्यात खूप colour अवेलेबल आहेत आपल्याकडे. colour छोटी पिशवी इथे तीस रुपयाला आहे आणि हे मोठ्या पिशव्या पन्नास रुपयाला. एक इथे हॅप्पी हर्बल colour आहेत, सत्तरला पाच colour आहे. आणि हे ओले colour आहेत, ओले कलरमध्ये पण असे व्हरायटी आहे. हे पुरं पॅकेट ह्याचं तीस रुपयाला आहे. एक दोन तीन बारा पीस तीस रुपयाला. ते पिचकारीसाठी असे बेस्ट ऑप्शन आहेत. हे बघा मोटू पतलूची पाटी बॅग आहे आणि पुढे pichkari.
मैं बता दे तो
ही लेडीजसाठी water gun, unicorn water gun. हे हल्क आहे, कॅप्टन अमेरिकाची बॅग. वगैरे या छोट्या बॅग आहेत, ह्या एकशे तीसला आहेत. ह्या वरच्या हल्क वगैरे या दीडशेच्या बॅग आहेत
देख रहा हूँ देख रहा हूँ वही दे, बच्चे बहुत है, एक को लेके जाऊंगा सब.
आणि या दोनशे अडीचशेच्या सगळ्या बॅग आहेत. ही चारशेची आहे मोठी. हे कितना?
एक सौ दस, ये नब्बे का आएगा आपका.
एक सौ दस का है ये नब्बे.
ये आएगा आपका पचास रुपये का.
अच्छा,
और ये ये डबल टाकी वाला
और आएगा ये आएगा डबल टाकी वाला आपका आएगा सत्तर रुपये में.
सत्तर.
डबल टैप के सत्तर.
हाँ, ये आएगा आपका सत्तर रुपये में.
अच्छा, ये भी सत्तर है.
हाँ, ये भी सत्तर में आएगा.
और ये सिंगल टँक
ये सिंगल टैंक आपका आएगा पचास रुपये में.
ही काही पन्नासला आहे
ये आएगा आपका सादा एकदम चालीस रुपये में.
आणि ही
ये ballon
ये बैलून आएगा आपका पाँच सौ पीस का अस्सी रुपये में.
साधीवाली विदाऊट टँकवाली चाळीसला आहे. आणि हे बलूनचे पा पाचशे पीस ना?
हाँ, अस्सी रुपये, थोड़ा सा कम आता है,
पाचशे पीस बोलतात पण कमी असतात.
हां, हे पाचशे पिशव्या आहेत ऐंशी रुपयाला फक्त बलूनच्या.
दस बीस ये छोटा साइज।
हे बघा, या छोट्या पिचकाऱ्या आहेत ना, ह्या चाळीस रुपयाला आहेत. आणि यांची ती मोठी साईज आहे ही एक किती नाही, हां ही एकशे वीसला आहे. पिचकाऱ्या आहेत ना छोट्या पोरांसाठी खूपच आहेत, खूप म्हणजे खूप आहे. बघा पूर्ण इथे पिचकाऱ्याच पिचकाऱ्या आहेत. चाळीसपासून इथे स्टार्ट आहेत पिचकाऱ्या. आणि हे दुकान आहे ना एकदम masjid स्टेशनच्या बाजूलाच आहे. आज रविवारच आहे आणि पुढच्या रविवारी होळी आहे, त्यामुळे आता सगळे स्टॉल लावायला चालू केले इथे. तर पुढे बघू इथे अजून काय काय येते. हे बघा इथे इथे colour किलोने भेटतात. कितने का ये एक किलो?
कौन सा ये वाला?
ये दो सौ रुपये है और ये बाकी का
साठ रुपये।
साठ रुपये किलो ते colour आहेत.
ऑर्गेनिक colour.
अरे बघ, या दुकानात आम्ही आलो आहे. ऑर्गॅनिक colour साठ रुपये आणि याच्यात हे पाच पीस असतात.
और ये कितने का है? हे बघ, ऐंशीला.
आणि फुग्यांचा हा बॉक्स ऐंशीला. हे किती ओल्या कलरचे असे डबे आहेत आणि पर डबा सहा रुपयाला आहे फक्त. आता पुढे बघूया आपण. हे काय एवढं मोठं pichkari की काय माहीत नाही. ही एवढी मोठी pichkari साडेसातशेला आणि ही सातशेला आहे. अरे पिचकाऱ्या बघ केवढ्या आहेत. लहानपणी आमच्या काळात फक्त एवढीशी pichkari असायची, जी ते आता चाळीस रुपयाला ती वेळ का ती. आणि आता बघा पाठी बॅग काय आली आहे, हे काय पिचकाऱ्या काय आहेत. ए, इसका यूज क्या होता है चश्मे का? क्या है चश्मे चश्मे में चश्मे से पानी आता है.
ये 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 चश्मे से पानी निकलता है. कितने का है? अरे अब और कितना पीस है इसमें? रेट हो दोनशे लिहिलं आहे, एकशे वीसला आहे.
हम्म, हे बघा, हे आमच्या काळातलं पिचकार आहे, चाळीस रुपये. हम्म, आताच्या बघा बारा पिचकाऱ्या फक्त बहात्तर रुपयाला, एकदम छोट्या. त्या इथे पण त्याच आहे बघा, इथे पिचकाऱ्या आहेत सगळ्या. आणि प्रत्येक पिचकाऱ्यावरती ना तिथे असं प्लास्टिकवर तसं रेट लिहिलेलं आहे. त्यानंतर पिचकाऱ्या, इथे फुगे आणि खाली colour वगैरे. हे पन्नास रुपयाला एक फक्त पाईप आहे पाटी आणि गन.
ये तो आएगा क्या पचास में?
नहीं होगा क्या? ठीक है.
आणि हे साठ रुपयाला. साठवाले भारी वाटते पन्नासपेक्षा, दिसायला तरी मस्त आहेत.
ये भी साठ का.
हे पण साठलाच आहेत. बघा हा कॅप्सूल colour आहेत, पिंक सिल्वर आहे बघा, बत्तीस रुपयाला. तर मित्रांनो आता ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय, कारण आता सध्या ना आज रविवारच आहे आणि पुढच्या रविवारी होळी आहे. मग आता इकडे स्टॉल जरा कमीच आहेत, म्हणजे सध्या पाच सहा स्टॉल आहेत, बट पुढच्या चार पाच दिवसात ना इथे खूप सारे स्टॉल ओपन होतील आणि खूप गर्दी असेल. फक्त इकडे या फरक एवढाच आहे की तुम्ही ना डायरेक्ट घेऊ नका, पहिले सगळं पूर्ण masjid सेंटर म्हणजे ते जिथे मी सांगितलं ना masjid स्टेशनची इकडे ते सगळं फिरा, तिकडे तुम्ही बार्गेनिंग पण करू शकता, कारण इथे wholesale आणि retail हे दोन्ही market आहे तिथे आपल्याकडे. कारण इथे आपल्याला सिंगल पीस पण भेटेल आणि खूप साऱ्या आपल्याला लॉटमध्ये घ्यायचं असेल ना सामान तरी भेटून जाईल. तर चला आता मी इथेच व्हिडिओ एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.